आई, तुझं वय किती?
79.
तू कितवी शिकली आहे?
तिसरी.
तुला पाढे येतात?
हां.
म्हणून दाखव.
एकन बे, बेदून चार, बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेपंचे 10, बेचोक 12, बेसत्ते 14, बेआठी 16, बेनऊ 18, बेन 20. तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पंचे 15, तीन चौक 18, तीन सात 21, तीन आठ 24, तीन नऊ 27 आणि तीन दहा 30. चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचे 20, चार आठ.
चार सक 24.
चार चौक 24, चार आठा.
चारा साता.
27, चार आठ 32.
चारा साता 28.
चार आठ, हां, 28, चार आठ 32.
चार आठा 32.
चार नऊ. चार नऊ 36, चार दहा 40.
Very good.
पाच एके पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाच पाच 25, पाच सात 30, पाच सत्ता 35, पाच आठ 40, पाच नऊ 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दोन 12, सात त्रिक 18, सहा चौक 24.
24. तू सांगितलं कितवी शिकली आहे?
तिसरी.
त्या मानाने तुला भरपूर येते. परीक्षेत पास झाली तू. 100पैकी 100 गुण मिळाले तुला.
सात एके सात, सात दोन 14, सात त्रिक 21, सात त्रिक 21, सात चौक 28, सात पाच 35, सात चौकन 42, सात आठी 56, सात नऊ 63, सात दहा 70.
साती साती.
49.
आई, व्हेरी गुड. आई, तुझा जन्म कधी झाला?
44.
महिना?
भादवा.
म्हणजे सप्टेंबर.
हां.
आणि तारीख?
27.
बघ, आणखी काय पाहिजे? तुझं वय किती आणि तुझं लक्षात ठेवण्याची जी मेमरी आहे तुझी, ती भारी आहे. म्हणजे आमच्यासारख्यांना लाजवतील. आई का रडते? आमच्यासारख्यांना लाजवतील, कारण आई आम्ही आज केलेलं उद्या विसरतो आणि तुझं सगळं लक्ष. का रडते तू?
आणि बाबा आठवण आली मला.
बाबाची आठवण आली. काय नाही, बाबा आपले देवाकडे व्यवस्थित आहेत. तिकडे त्यांना सगळं सुख मिळते. रडू नको आई, हसून दाखव. आपली एवढी मंडळी आहे ना यूट्यूबची, ते सगळ्या तुझ्यासोबत आहे. तुझा कोलिमचा व्हिडिओ त्यांनी बघितला. केवढे चांगल्या चांगल्या कॉमेंट्स तुला दिलेले आहेत. केवढं चांगलं बोलतात तुझ्याबद्दल. तुझी रेसिपी सगळ्यांना आवडते. त्यांचं प्रेम तुला मिळत आहे. ते तुझ्यासाठी प्रार्थना करतात. रडायचं नाही, खुश राहायचं. हसून दाखव. आम्ही सगळे आहेत ना तुझ्यासोबत. हां.
आई बाबा आठवण येतेच.
आईबाबांची आठवण येते, बरोबर. त्यांच्यामुळेच तर आपण ही दुनिया बघतो.
जुन्या बघीन लहानपासून आम्हाला टाकून गेलेत.